नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री दत्तात्रेयांचा अवतार समाप्ती. श्री गुरु नृसिंह सरस्वती म्हणजेच दत्तात्रय. दत्तात्रेयांनी आपल्या भक्तांवर कृपा करण्यासाठी नृसिंह सरस्वतींच्या रूपाने अवतार घेतला. कृष्णा, पंचगंगा, भीमा या नद्या त्यांना फार प्रिय. औदुंबर वृक्ष तर त्यांचे वसतिस्थान. अमरपूर, नृसिंहवाडी, भिलवडी, गाणगापूर इत्यादी ठिकाणी त्यांनी अनेक चमत्कार केले. असंख्य लोकांची दुःखे दूर केल्याने ते त्यांचे परम भक्त बनले. चहूकडून लोक त्यांच्या दर्शनासाठी धावू लागले. आता हा पसारा खूप वाढला. लोकांना खरा परमेश्वर समजावा, नुसती व्यक्तीची पूजा असू नये म्हणून अवतार संपवावा असे त्यांनी ठरविले. श्रीगुरु आपल्या शिष्यांसह भीमा अमरजा संगमावर आले. श्रीगुरु भक्तांना म्हणाले, हा संगम म्हणजे गंगा यमुना संगम, येथे नेहमी स्नान करा. औदुंबर वृक्ष तर त्यांचे वसतिस्थान. अमरपूर, नृसिंहवाडी, भिलवडी, गाणगापूर इत्यादी ठिकाणी त्यांनी अनेक चमत्कार केले. असंख्य लोकांची दुःखे दूर केल्याने ते त्यांचे परमभक्त बनले. चहूकडून लोक त्यांच्या दर्शनासाठी धावू लागले. आता हा पसारा खूप वाढला. लोकांना खरा परमेश्वर समजावा, नुसती व्यक्तीची पूजा असू नये म्हणून अवतार संपवावा असे त्यांनी ठरविले. श्रीगुरु आपल्या शिष्यांसह भीमा अमरजा संगमावर आले. श्रीगुरु भक्तांना म्हणाले, हा संगम म्हणजे गंगा यमुना संगम, येथे नेहमी स्नान करा. औदुंबर वृक्ष म्हणजे कल्पवृक्ष, त्याची पूजा करा. तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. मी आता जाणार. श्रीगुरु आपणास सोडून जाणार या विचाराने सारेजण शोक करू लागले. श्रीगुरु म्हणाले, आम्ही जातो, शोक करू नका. तुम्ही मनापासून आमचे स्मरण केल्यास आमचे केव्हाही दर्शन होईल. शिष्यांनी श्रीगुरूंच्या प्रयाणाची तयारी केली.
केळीच्या पानावर सुंदर सुगंधित फुलांचे आसन केले. ते नदीच्या पाण्यावर ठेवले. श्रीगुरु त्यावर बसले. सर्व शिष्यांनी श्रीगुरूंना नमस्कार केला. सर्वांचे डोळे अश्रूंनी भरले होते. श्रीगुरु एक हात उंचावून स्मित हास्य करीत म्हणाले, आम्ही आता श्रीशैल्य पर्वतावर जातो. प्रसाद पुष्पे पाठवू, ती घ्या, सुखी रहा. श्रीगुरु प्रवाहाबरोबर निघून गेले. थोड्या वेळाने चार फुले आली. ती शिष्यांनी प्रसाद म्हणून घेतली. सर्व श्रीगुरु दत्तात्रेयांचा जयघोष करीत परत आले.